हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग कॅप्शन पाहून तर तुम्हाला कळलंच असेल की हा व्हिडिओ मी का शूट केला आहे. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो की मुलांचं दुखू लागल्यावर ते काही ऐकत नाहीत किंवा ते ॲग्रेसिव्ह होतात, चिडचिड करतात, रडतात. तर हां, माझ्या मुलाची तब्येत ठीक नसताना मी त्याला कसं पॅम्पर करते व कसं हँडल करते, त्याच्यासोबत कसा टाईम स्पेंड करते, हे सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्याला सांभाळत सांभाळत घरची कामे कशी करते, त्याचं जेवणाचं रुटीन काय असतं, या सर्व गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला पाहूयात की श्लोकची तब्येत वगैरे ठीक नसल्यानंतर मी त्याला तब्येत वगैरे ठीक नसल्यावर मी त्याला कसं हँडल करते आणि त्याच्यासोबत कसा टाईम स्पेंड करते, बरोबरच मी घरातली कामं वगैरे सगळी बॅलन्स कसं ठेवते. तर सगळ्यात अगोदर मी सकाळी लवकर उठते, श्लोक उठायच्या अगोदर सगळी कामं करून घेते. जर किचन कटा वगैरे क्लीन, ऑलमोस्ट तर माझा किचन कटा वगैरे क्लीनच असतो आणि नंतर तो उठायच्या अगोदर यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे या गोष्टी करून घेते. आणि स्वयंपाक वगैरे जेव्हा झालेला आहे तेव्हा मग मी त्याचं दूध, ब्रश या गोष्टी करून घेते. तुम्ही पाहू शकता त्याची तब्येत ठीक नसताना त्याला पूर्ण वेळ देऊनसुद्धा मी घरातल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लीन करून ठेवल्या. जर आपण टायमाचं व्यवस्थित बॅलन्स केलं तर अजिबात घरातही घाण होणार नाही. आणि काही गोष्टी आपलं बायकांचं सगळ्यात महत्त्वाचं काम आणि महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे मुलांची तब्येत ठीक नसताना त्यांना खायला घालायचं, हे म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं स्ट्रगल. आणि जास्त म्हणजे आपली चिडचिड तेव्हा होते जेव्हा एकतर मुलांची तब्येत ठीक नसते आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते अजिबात काही खात नाहीत. तर त्यांची तब्येत ठीक नसताना त्यांना खायला कसं घालायचं. आहोचा टिफिन दिला, सर्व गोष्टी आवडल्या आणि बच्चूला सकाळी एकदा दूध दिलंच होतं. मुलांचं कसं असतं, ताप सर्दी वगैरे झाली की आपण मोठे असूनसुद्धा आपल्याला कसं होतं, तर मग त्यांचं तर तापीने तोंड वगैरे कडू पडलं असेल तर त्यांना काही गोष्टी खायला आवडत नसतात. तर प्रत्येक मुलांची चॉईस वेगवेगळी असू शकते. आता माझ्या मुलांना पोहे, दही, पण त्याला सर्दी झाल्यामुळे मी दही तर देत नाही. आणि परत त्याला डोसा, इडली या गोष्टी आवडतात. तर आवडीच्या गोष्टीही मुलं खात नाहीत दुखत असल्यावर, पण आपण कसं करायचं, आपण अगोदर मुलांना समोर बसवायचं, विचारायचं तुझं काय खायची इच्छा आहे आणि मग आपण बनवायला घ्यायचं, जेणेकरून आपलीही चिडचिड होणार नाही किंवा आपल्यालाही असं वाटणार नाही की मी एवढं बनवलं पण त्यांनी एक घाससुद्धा खाल्ला नाही. मुलांनी जेवण नाही केल्यावर आपली चिडचिड होते आणि असं माझ्यासोबतही खूप वेळा झाले. तेव्हापासून मी काही गोष्टी नोटीस करते की जर मी त्याला विचारून जेवायला बनवलं किंवा त्याच्या आवडीचा पदार्थ बनवला तर तो नक्कीच खातो, थोडा का होईना खातो, तब्येत जरी ठीक नसेल तर. तर मग तो तिकडे खेळतोय हॉलमध्ये, तोपर्यंत म्हटलं चला आता आपण छान असं त्यालाच विचारून त्याच्यासाठी पोहे बनवायला घेतले, कढई वगैरे घेतली, तर कांदा छान कट करून मस्त असे त्याच्यासाठी थोडेसे पोहे करावं म्हटलं, जेणेकरून त्याच्याही तोंडाची चव बदलेल आणि त्याच्या आवडीचं असल्यामुळे किंवा त्यांनी स्वतः मला मागितल्यामुळे त्याला नक्कीच खायला आवडेल असं मला वाटलं आणि त्याच्यासाठी पोहे बनवायला घेतले. पोहेच म्हणून नाही, डोसा, इडली किंवा काही मुलांचं धिरडं वगैरे ह्या गोष्टी आवडीच्या असतात. आणि हवं तर दुखण्यांमध्ये आपण धिरडं वगैरे ह्या गोष्टी नक्कीच देऊ शकतो, कारण त्यात थोडंसं लसण, ओवा, जिरे वगैरे टाकून तोंडाच्या चव येईल. तापीमुळे बऱ्याच जणांना नाही खाऊ वाटत, आपल्याला मोठे असून नाही खायला येत, कारण आपल्याला कोणी खा म्हणणार नसतं किंवा फोर्स करणार नसतं. पण आपण एक आई आहे तर आपण तर फोर्स करणार आणि again and again, again and again आपण त्या गोष्टी करणार, परत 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 मुलांच्या मागे लागणार, खा खा, आणि ते जर खात नसतील तर परत आपली चिडचिड होणार. तर असं करू नये. एखाद्या टाईमचं मिस झालं तरीही चालेल, पण आपण त्याच्यावर दबाव अजिबात टाकायचं नाही. दुखण्यानं ऑलरेडी ते उदास, नाराज झालेले असतात किंवा गळून गेलेले असतात आणि परत आपला फोर्स, आपली चिडचिड पाहून मुलांना मेंटली त्रास होऊ शकतो आणि ते परत रडतात, हे करतात. आणि ते तरी सांगणार कोणाला, आपण आई असून त्यांच्यासोबत असं करत असल्यावर ते पण चिडचिड करणारच की. तर त्याच्यासोबत गप्पा करत करत त्याला खेळवत खेळवत कसं तरी पूर्ण पोहे बनवायला घेतले, कारण एकतर मुलं झोपून राहतात हे आपल्याला अजिबात देखवत नाही. जेव्हा मुलांची तब्येत चांगली असती तेव्हा आपल्याला असं वाटतं अरे झोप ना, झोप ना, पण जेव्हा मुलांची तब्येत ठीक नसती तेव्हा ते झोपलेले आपल्याला अजिबात आवडत नाहीत. आणि खरंच माझंही तेच झालंय सध्याच्या घडीला. श्लोकची तब्येत ठीक नाही आणि तो सारखं बेडवर जाऊन झोपते. मग जर मी किचनमध्ये असेल आणि तो जर तिकडे झोपला तर माझं किचनमध्ये अजिबात मन लागत नाही. मला असं वाटतं त्याच्याजवळ तरी जाऊन बसावं किंवा त्याला बोलावं, गप्पा करावं असं वाटतं. त्यांना वीकनेस फील झाल्यामुळे ते झोपत असेल, पण आपला आई असून आपलं मन नाही लागत. तर अशाच पद्धतीने तो तिकडे होता तर माझं अजिबात स्वयंपाकात मन लागत नव्हतं, म्हणून चला म्हटलं फास्ट आपण पोहे बनवून घेऊयात आणि नंतर श्लोकसोबत जाऊन त्याला खायला घालू, गप्पा करू. अधूनमधून माझं त्याला आवाज देणं वगैरे तर चालूच होतं. तर अशा पद्धतीने घाईघाईत मी पोहे बनवायला घेतले. शक्यतो मी त्याला किचन कट्ट्यावर पण बसू शकत होते, पण तो झोपत असल्यामुळे किंवा इकडे तिकडे बसत असल्यामुळे किचन कट्टा वॉश केलेला होता, थंड होता, त्याला परत अजून सर्दी व्हायची किंवा असं काही होईल म्हणून मी त्याला इकडे घेऊन आलेच नाही. म्हटलं होत आल्यावर यावं, कारण पोहे बनवायला असंही वेळच लागतो आणि त्याची चिडचिड होत असल्यामुळे तो जवळ यायचा, गॅसला हात वगैरे लावायचा, म्हणून पण शक्यतो मी त्याला किचनमध्ये घेऊन आली नाही. तर असं काहीसं मी माझ्या मुलासोबत फ्रँकली राहते किंवा त्याला विचारते, त्याला तशा पद्धतीने हँडल करते. आणि महत्त्वाचं म्हणजे खा खा म्हणण्यापेक्षा एखाद्या वेळेचं आपण स्किप केल्यानंतर ते बरोबर त्यांना जेवढी भूक आहे तेवढं तर खातातच. आणि फोर्स करून आपला BP पण हाय करून घेणे आणि चिडचिड करणे आणि मुलांना पण मेंटली डिस्टर्ब करणे हे चुकीचं आहे. म्हणून एक जर ते प्रत्येक वेळेस 3 वेळेस खात असेल तर दुखण्यांमध्ये शक्यतो तुम्ही त्याला 2 वेळेसच द्या, एखादं फ्रूट्स द्या एखाद्या टाईमला किंवा दूध वाढवा.
म्हणजे जसं की 1 कप दूध देत असाल तर त्यावेळेस सायंकाळीही त्याला दूध द्या, जेणेकरून दुधानेही त्याच्या पोटामध्ये किंवा त्याच्या शरीरात एनर्जी राहील आणि त्याला खाय म्हणायची गरज नाही. मी जसं अगोदरही म्हणलं, तापीमुळे वगैरे तोंड कडू पडू शकतं, तर आपण त्यांना फोर्स करू नये, आपण आपल्यावरनंच घ्यायला पाहिजे. प्रत्येक आईला वाटतं खात राहावं खात राहावं, मुलांनी सारखं मी बनवलंय त्यांनी खाल्लं नाही, काय उपयोग आहे का, असं तसं. माझी तर फार व्हायची चिडचिड. आणि तुम्ही पाहू शकतात फायनली आमचे साहेब किचन कट्ट्यावर चढलेले आहेत. त्याला थोडंसं जरी बरं वाटलं ना, तो सारखा माझ्या मागे मागे करतोय, कारण मुलांनाही आईला सोडून अजिबात घरात करमत नसतं. तसंच माझ्या श्लोकचं आहे, त्याला सारखं आई लागतेच आणि मी पण त्याला खूप जास्त माझ्यासोबतच ठेवत असते. तो झोपलाय तोपर्यंत मी माझी पूर्ण कामे करून घेते. आता त्याची तब्येत ठीक नाही म्हणूनच नाही, तर एरवीसुद्धा मी त्याच्यासोबत सारखी असते. मी एक 10 मिनिटाच्या वर त्याला साईडला जाऊ देत नाही, कारण हल्ली त्याला काही समजत नाही आहे, लहान आहे, त्यामुळे कुठे हात लावेल काही करेल म्हणून. आणि हे तुम्ही पाहू शकता त्याचं चालू आहे, मम्मा काय बनवते असं. आणि अक्षरशः एरवी जे खाली बसणारी मुलं तब्येत ठीक नसण्यावर स्वतःला इतकं पॅम्पर करून घेतात, मला घेऊन पोहे बनव वगैरे. आणि हा श्लोक पण तसाच म्हणला की मम्मा मला जवळ घे आणि नंतर बनव, म्हणून मला त्याला एका हातात पकडून बनवायला घेतले पोहे. ऑलमोस्ट बनलेच होते, त्यामुळे मला एवढं काही वाटलं नाही, नाहीतर पूर्ण पोहे बनेपर्यंत घेणं आपल्याकडून शक्य होत नाही. परत काही उडलं तर त्याच्या तोंडावरही लागेल अशी भीती असती. पोह्यांवर 2 मिनटं झाकण ठेवलं आणि त्याला म्हटलं मी सर्व करून घेते तोपर्यंत तू इथे बस. तर तरीही माझ्या बच्चूला बसायचं नव्हतं, कारण आम्हाला दुखण्यामध्ये तर मम्मा जास्त लागते जवळ. तर अशा पद्धतीने मी माझ्या मुलांना पॅम्पर करते. त्याची तब्येत ठीक नसेल तरी त्याचा मूड असा फ्रेश ठेवते. आणि फक्त मीच नाही, माझे हजबंडसुद्धा, आम्ही दोघं मिळून एक्स्ट्रा त्याला वेळ देतो. एरवी तर देतोच, पण त्याची तब्येत ठीक नसेल तर त्याला जास्त वेळ देतो, त्याच्याशी गप्पा मारतो, छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज त्याच्यासोबत करतो किंवा काही आतल्या आत खेळ वगैरे खेळतो, कारण तब्येत ठीक नसताना बाहेर नेणं तरी इम्पॉसिबल आहे, अजून जास्तच व्हायचं परत. आणि त्याची तब्येत ठीक नसूनसुद्धा तुम्ही पाहू शकता त्याचा कसा आगाऊपणा चालू आहे. माझा सेल्फी स्टिकचा रिमोट आहे, ते त्याच्यासोबत खेळत आहे आणि त्याला ते घ्यायचंच आहे. मुलं असे एकदम थोडं जरी बरं वाटलं ना तर परत त्यांच्या खोड्या वगैरे ज्या काय असतात त्या करायला लागतात. फक्त आपणच एवढं आहे की आपण आपला थोडा वेळ किंवा त्याला जास्त पॅम्पर करणं ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. तर मी त्याला गप्पा मारते तोपर्यंत पोहे बनवून तयार होते. तर ताटामध्ये पोहे घेतले आणि आता मस्त त्याला गप्पा करत करत पोहे पण खायला देते.
आता मला असं वाटलं की त्याच्या आवडीचे आहेत, ते खाईल असं पण वाटलं, पण त्याने 1-2 घास पोहे खाल्ले, कारण त्याला पोहे आणि दही खायची सवय आहे आणि आता त्याला सर्दी झाली असल्यामुळे मी दही स्किप केलं. तर परत साहेबांना ह्या पण गोष्टींचा राग आला असेल की तिने का नाही दिलं, त्यामुळं असं होतं. म्हणून आपण हायपर न होता मुलांना अगदी फ्रेंडली घ्यायचं, त्यांच्यासोबत फ्रेंडली स्पीकिंग बोलायचं, खेळवायचं. तुम्हाला असं वाटत असेल की पोटात काही नाही, खेळतोय, कसं एनर्जी लूज होईल, तसं काहीही नाही. त्यांना जेव्हा भूक लागेल किंवा जेव्हा असं वाटेल की मला हे खायचं आहे, तर 3 वर्षाच्या आतले जरी असतील आणि 2 वर्षाच्या वरचे असतील तर ते नक्कीच तुम्हाला म्हणतील की मम्मा मला हे दे किंवा हे पाहिजे. त्यांना भूक लागल्यावर ते बरोबर खातील, पण शक्यतो त्यांची तब्येत ठीक नसताना त्यांना अजिबात फोर्स करू नका. अगेन अँड अगेन त्या चुका तर अजिबात करू नका, चिडचिड करू नका, त्यांच्यावर जोरात ओरडू नका. ह्या गोष्टींची काळजी तुम्ही आवर्जून घ्या आणि मीही नक्कीच घेते. आणि अशा पद्धतीने आमचा काहीसा दिवस होता. आणि मग रात्री मी एक मेशोवरनं देवघरासाठी गोष्ट ऑर्डर केली होती आणि ती गोष्ट काय आहे हे पाहण्यासाठी आमच्या श्लोकची पूर्ण पूर्ण मेहनत चालू आहे. कारण आमच्या घरात कुठलीही असा बॉक्स आला की त्याचं सुरू असतं गिफ्ट आहे मम्मा, काय आहे मला पाहायचं. आणि त्यांचे अतोनात प्रयत्न चालू आहेत साहेबांचे, पण त्यांना कुठे माहिती आहे की हे मला ओपन नाही होणार. एक तर ह्याला आता कैची पाहिजे किंवा कटर पाहिजे, पण ते ऐकणार नाही. नको म्हटलं तरी त्याचं चालू होतं की मीच ओपन करणार. तर चल म्हटलं थोडंसं त्यालाही खेळू द्यावं. आज अगोदर तर त्याची तब्येत ठीक नाही म्हणून तो मस्त हसत खेळत आता थोडा थोडा रिकवर होत आहे. आणि मग त्याच्या पप्पांनी आणि त्यांनी दोघांनी मिळून कटरनी छान असं ओपन करायला घेतलं. तर चला आता पाहूया त्यामध्ये काय आहे आणि कसं आहे. तर पप्पा मीच करतो असं चालू होतं आणि ह्यांनी ते कट करत करतच साहेब कटर घेऊन इकडं आले आणि मलाच करायचं आहे म्हणून जिद्द करत होता. मुलांना काही गोष्टी नवीन त्यांच्यासमोर काढल्या की त्या पाहिजे असतात आणि तसंच काहीसं आमच्या श्लोकचा आहे, त्याला ती गोष्ट पाहिजे होती, पण आम्ही कटर वगैरे कैची अशा गोष्टीपासून शक्यतो त्याला दूरच ठेवतो. आणि हा आता तुम्ही पाहू शकतात मी काय मागवलं आहे. तर मी मागवलं आहे ही धूपदाणी, म्हणजे छोटंसं धूप द्यायचं घरामध्ये देवासाठी. मला घरात तुम्हाला जर मी अगोदर म्हटलंच होतं धूप सगळीकडे पसरवायला खूप आवडतो, पण ते जर धूप दिव्यात वाटीत वगैरे कशात ठेवला तर श्लोक हात लावायची भीती होती, म्हणून आम्ही एक छोटंसं असं धूप द्यायचं मागवलं जेणेकरून त्यालाही पोळणार नाही आणि आपल्याही देवघरासाठी सुंदर अशी एक डेकोरेटिव्ह वस्तू होईल. जर तुम्हालाही हे धूपचा आवडला असेल तर तुम्हीही नक्कीच मीशोवरनं ऑर्डर करा. अफोर्डेबल पण आहे, स्वस्त आहे, अगदी काही महाग नाही आणि मेन म्हणजे खूप जास्त हेल्पफुल आहे. जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर कमेंट करून नक्की कळवा, मी त्याची लिंक तुम्हाला शेअर करेल किंवा SMSमध्ये देईल. तर असा होता आजचा काहीसा दिवस आणि नंतर मस्त असा ह्या धूपमध्ये धूप लावली आणि दिवसाचा शेवट केला. आणखी भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. आणि आजकालच्या मुलांना तर काही सांगायची गरजच नाही, साहेबांना तर लगेच कळलं.
आजकालच्या मुलांना कुठली गोष्ट एकदा दाखवली की ती लगेच समजते, त्यांना काहीही सांगायची गरज पडत नाही. आणि तुम्ही पाहू शकता श्लोक लगेच करूनही दाखवते की धूप कसा फिरवायचा. पुन्हा भेटूयात आणखी नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.